प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि भाजपचं प्रभाग क्रमांक 8मधील संपूर्ण पॅनल भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनी उच्च शिक्षित पॅनल दिलेलं आहे. यामध्ये अ गटात डॉक्टर सुहास लक्ष्मण कांबळे, ब गटात नम्रता योगेश लोंढे, क गटात नीलम शिवराज लांडगे, ड गटात मडिगिरी विलास हनुमंतराव असं हे तगडं पॅनल या प्रभागात आहे. आणि चारही उमेदवार यश गार्डन, सेक्टर नंबर 3, विविध सोसायट्यामध्ये प्रचारामध्ये त्यांनी मुसंडी घेतलेली आहे आणि चारही उमेदवार एकसाथ एक दिलाने प्रचार करत आहेत. प्रचाराच्या वेळी घराघरामध्ये त्यांचे औक्षण केले जाते, पुष्पवृष्टी केले जाते आणि त्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत केलं जातं. या प्रचारामध्ये कार्यकर्ते मोठ्या जोमाने या चौघांबरोबर प्रचार करताना दिसत आहे आणि अतिशय चांगलं वातावरण या चारही उमेदवारांसाठी या प्रभागामध्ये आहे.
सर्वात प्रथम मी आमदार साहेबांचे आभार मानल, कारण त्यांनी जी आमच्या प्रभागासाठी जी नगरसेवक पदांसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची जी यादी जाहीर केलेली आहे ती सगळ्यात एकदम भारी यादी केलेली आहे. कारण यामध्ये इंजिनियर आहेत, पदवीधर आहेत आणि डॉक्टर आहेत. ही त्यांची निवड एकदम छान झालेली आहे. आणि यामध्ये सर्वात सर्वात प्रथम मडगिरी साहेब हे इंजिनियर आहेत आणि ते या प्रभागात गेली 20 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करत आहेत आणि ते समाजाबरोबर सार्वजनिक सुविधा आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणारे आणि आपली संस्कृती जपणारे उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर कांबळे डॉक्टरांबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचं या एरियात आमच्या प्रभागामध्ये सर्वात मोठं हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून ते या सेवेत गेली 25 वर्ष झाले कार्यरत आहेत. भोसरीपासून त्यांची सुरुवात झाली, आज ते आमच्या प्रभागामध्ये सर्वात मोठं हॉस्पिटल ते या ठिकाणी झाले तयार. त्याचप्रमाणे नीलम लांडगे यांनाही राजकीय वारसा लाभलेला आहे. दिवंगत सुदाम लांडगे साहेब हे उपमहापौर होते. त्याचप्रमाणे शिवराज लांडगे यांच्या माध्यमातून नीलम लांडगे यांना हा राजकीय वारसा लाभलेला आहे. त्याही समाजातून खूप कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे नम्रता लोंढे यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्याही पदवीधर आहेत आणि त्यांचे पती योगेश लोंढे हे दोघंही या ठिकाणी गेली 20 ते 25 वर्ष झालं सामाजिक कार्यक्रम सादर सादर करतात. त्याचप्रमाणे आपली संस्कृती जपण्यासाठी ते खूप कार्यक्रम या ठिकाणी राबवतात. कारण सर्वात प्रथम आपली संस्कृती ही जपली पाहिजे. त्या संस्कृतीबरोबरच समाजाच्या किंवा देशाच्या आपल्या ज्या काही राजकीय अडचणी असतील किंवा नागरी सुविधा असतील यामध्ये तत्पर धावून येणारे ही जोडी आहे. म्हणजे एक वेळेस नम्रताताई उपलब्ध नाही झाले तर योगेश भाऊंना तो फोन जातो आणि ते या ठिकाणी कुठलीही सामाजिक अडचण लोकांपर्यंत पोहोचून देत नाहीत. जे काही अडचण आली ते तत्पर सोडवायचा प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे या प्रभागाला काही MIDCचा पण भाग लाभलेला आहे. MIDCतील अडचणी इलेक्ट्रिकल असेल किंवा बाकीचे प्रॉब्लेम्स असतील त्या सोडवण्यासही त्यांचा एकदम हातखंडा आहे. आणि परत एकदा मी तो आमदार साहेबांचा आभार मानेल, कारण एवढे प्रशिक्षित, सुशिक्षित आणि खरोखर कार्यक्रमात स्वतःला वाहून घेणारे नगरसेवक आपण या ठिकाणी दिलेले आहेत. ते तर काम करतातच, ते गेली 5 वर्षे काम करतात, पण आम्हाला काही 15 दिवस या ठिकाणी जो वेळ मिळाला त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना खूप सहकार्य या ठिकाणी करणार आहेत. आणि त्यांच्याबद्दल जास्त सांगायची काही गरज नाही, कारण ते प्रभागात कायम कार्यरत असतात. बरेचसे लोक या ठिकाणी काम करताना दिसत नाही का फोन उचलला जात नाही असंही होत नाही आमच्याकडे. आमच्याकडे ॲव्हरेज 24 तासात किंवा कधी कधी 4 तासात सुद्धा त्या प्रक्रियेचं निवारण होतोय. प्रभागातल्या अडचणी सोडवण्यात हे चारही नगरसेवक एकदम सक्षम आहेत. आमदार साहेबांचंही त्यांना पाठबळ आहे. त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा घेऊन मेजर अडचणी आल्या तर ते आमदार साहेबांचं सहकार्य घेऊनही ते करतात. आणि दुसरी गोष्ट असं सांगायचं झालं तर गेली मागील 4 वर्षे प्रशासकीय का असताना सुद्धा आम्हाला आमचे हे माजी नगरसेवक, आता जे नगरसेवक आहेत हे आम्हाला उपलब्ध होत होते. आम्हाला कधीही जाणीव झाली नाही की आपण गेली 4 वर्ष झाले प्रशासकीय कार्य करत आहेत. या वेळातही आम्हाला त्यांचं सहकार्य लाभलं, वेळोवेळी कामं झाली. प्रशासक असताना सुद्धा हे नगरसेवक पद यांच्याकडे आत्ता लेटेस्ट नसताना सुद्धा कामं झालेली आहेत. त्याबद्दल ह्या नगरसेवकांचा आभार आणि त्यांनाही पुढे अशी संधी आम्ही देऊ याबद्दल काही शंका नाही. धन्यवाद.
नमस्कार. प्रथम मी महेशदादा लांडगे, आमचे भोसरीचे विद्यमान आमदार यांचं आभार मानते की त्यांनी आम्हाला इंद्रायणी नगरमध्ये हे जे 4 नगरसेवक आत्ता त्यांनी जे निवडले आहेत, तर ते त्यांच्याबद्दल जर बोलायचं सांगायचं असं आहे की गेली 15 ते 16 वर्ष झाले आम्ही ह्या ठिकाणी इंद्रायणी नगरमध्ये सेक्टर 3मध्ये आम्ही राहत आहोत. तर ह्या कारकिर्दीत म्हणजे ह्या 15 वर्षाच्या कारकिर्दीत जे आम्ही बघितलेलं आहे, तर हे जे नगरसेवक आहेत तर यांनी यांचं काम अगदी अचूकपणे बजावलेलं आहे. त्यातला एक छोटासा किस्साच मी तुम्हाला सांगेल. 2019मध्ये कोरोना आला. कोरोना महामारी जी झाली, तर त्यामध्ये आमचे नम्रताताई लोंढे आणि आमचे योगेश भाऊ लोंढे यांची कारकीर्द अशी होती की त्यावेळेस अशी काही काही अवस्था होती की लोकांना हॉस्पिटल किंवा लोकांना बेड उपलब्ध करून देणे, लोकांना स्वतः जाऊन, म्हणजे एवढी मोठी रिस्क आज एक माणूस म्हणून त्यांनी घेतली की त्या काळामध्ये लोकांना अडचणी, लोकांना इन्सुलिन किंवा लोकांना इंजेक्शन्सचं त्यांनी पुरवठा करून दिला. त्यांनी दिवस रात्र एक करून कोरोनामध्ये लोकांना खूप जास्त मदत केली. आणि हीच ती नगरसेवक म्हटल्यानंतर दिवसभर शेड्यूल कितीही बिझी असलं, सामान्यातला सामान्य माणूस जरी असला तरीही त्या माणसाचा फोन उचलणे ही त्यांनी त्यांची जबाबदारी अगदी अचूक पद्धतीने पार पाडली आहे.
आणि ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या की जनतेला प्रभागातील लोकांच्या अडचणी किंवा प्रभागातील लोकांना काय हवं आहे किंवा त्या लोकांना त्या पद्धतीने कशी सेवा आम्ही उपलब्ध करून देऊ, यासाठी म्हणजे हे मडगिरी साहेब असू दे, नम्रताताई असू दे किंवा लांडगेताई असू दे, म्हणजे ह्यांनी ह्या त्यांच्या गोष्टी अचूकपणे बजावलेल्या आहेत. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की एक पदवीधर, उच्च पदवीधर नगरसेवक आपल्याला हवा आहे. मागच्या गेल्या लोकांची सेवा आणि जनतेचं जे काही प्रभागातील त्यांनी जे काही कामं केलेली आहेत, ती कामं लक्षात घेऊन ते त्यांची सेवा तत्पर कायम ठेवणारच आहेत. महिलांना खूप चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देणे, महिलांना त्यांना काही अडचणी आल्या तर त्या अडचणींवर सोल्युशन देणे, त्या महिलांची काही कामं करून देणे, रोजगार म्हणा किंवा महिलांच्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी सॉल्व्ह करून देणे, हे जी कामं ही करत करत आहात ते आम्ही प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटत आहे की आत्ता आपली खरी वेळ आहे की आपण त्यांना बहुमताने निवडून दिलं पाहिजे. त्यांनी त्यांचा वारसा ते कायम ठेवणारच आहेत, पण आपण त्यांना बहुमताने निवडून देऊन आपला नगरसेवक हा आपल्या हक्काचा नगरसेवक हा झाला पाहिजे. यासाठी माझ्या सर्व सहकारी मित्र मैत्रिणी, नातेवाईक, जे कोणी माझे प्रभागातील लोक असतील त्यांना मी हेच सांगेल की आपला हा जो पॅनल आहे या पॅनलला बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.
बाकी बढ़िया.
चारी गटामध्ये कमळ.